सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
जळगावजवळ भीषण रेल्वे अपघात, 13 प्रवाशांचा मृत्यू. आग लागल्याच्या भीतीने प्रवाशांनी मारल्या उड्या. दुसऱ्या ट्रॅकवरील भरधाव एक्स्प्रेसखाली सापडून दुर्दैवी अंत. जळगावहून मुंबईकडे निघालेल्या पुष्पक एक्स्प्रेसच्या डब्यात आग लागल्याच्या भीतीने गाडीबाहेर उड्या मारणाऱ्या 13 प्रवाशांचा बाजूच्या ट्रॅकवर त्याचवेळी येणाऱ्या कर्नाटक एक्स्प्रेसखाली चिरडून बुधवारी दुर्दैवी मृत्यू ओढावला. पाचोराजवळील माहिजी ते परधाडे रेल्वेस्थानकादरम्यान बुधवारी संध्याकाळी 4:45च्या सुमारास घडलेल्या या भयानक अपघातातील छिन्नविच्छिन्न मृतदेहाचे अवशेष लांब अंतरावर विखुरले. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागाच्या अधिकृत सूत्रांनी सांगितले की, नदी पुलावरील प्रवाशांनी ज्या ठिकाणी उड्या मारल्या तिथे एक तीव्र वळण होते. परिणामी दुसऱ्या ट्रॅकवर गेलेल्या प्रवाशांना तिकडून दुसरी एक्स्प्रेस येत आहे हे लक्षात आले नाही. त्यामुळे वेगाने येणाऱ्या कर्नाटक संपर्क क्रांती एक्स्प्रेसखाली इतक्या मोठ्या संख्येने लोक चिरडले गेले. कर्नाटक एक्स्प्रेसने रुळावर प्रवासी असताना हॉर्नही वाजवला नसल्याचा आरोप काही प्रवाशांनी केला आहे. कर्नाटक एक्स्प्रेसने हॉर्न वाजवला असता तर रुळावर थांबलेले प्रवासी कदाचित सावध होऊन वाचले असते, असे त्यांचे म्हणणे आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सागर राऊत.